जय शिवराय. मी डॉक्टर स्नेहांजली, director, Sai Nursing Home, Satara. Normal delivery होण्यासाठी काय काय करावं? नंबर एक, एक्सरसाइज. नंबर दोन, आपल्याला जे काही मिसकन्सेप्शन्स आहेत, म्हणजेच गैरसमज आहेत, ते दूर करणं. तिसरं, मानसिक तयारी. चौथं, श्वासावरचे व्यायाम. आता वन बाय वन आपण ह्या गोष्टी बघूयात. सगळ्यात महत्वाचं आहे श्वासाचे व्यायाम, म्हणजेच काय, अनुलोम विलोम प्राणायाम. जेवढं डीप ब्रिदिंग तुम्ही करू शकता, तर त्या डीप ब्रिदिंगमुळे आपलं ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी बॉडीची वाढते आणि त्याचबरोबरीनं आपल्या लंगची कॅपॅसिटी वाढल्यामुळे जेव्हा आम्ही डिलिव्हरीच्या वेळेला ब्रेथ होल्ड करून पुश करा असं सांगतो, तर त्यावेळेला आपला ऑक्सिजन हा बाळासाठी त्या दरम्यान पुरतो आणि मग बाळ गुदमरणं किंवा मग बाळानं शी करणं ह्या गोष्टीचं प्रमाण काही अंशी कमी होतं. दुसरा विषय आहे ते म्हणजे एक्सरसाइजेस. आता एक्सरसाइज मी सहा सांगेन तुम्हाला, तर त्या सहा एक्सरसाइज म्हणजे काय? पहिली आहे आपण एका बाजूला हे लेग लिफ्ट करायचं, म्हणजेच काय, दोन्ही पाय अल्टरनेटली पाय हे नाईन्टी डिग्रीमध्ये उचलणे आणि परत ॲज it is घेणे. This is one exercise, that is a leg lifting. दुसरं आहे बटरफ्लाय. बटरफ्लायमुळे काय होतं की आपल्या मांड्यांचे जे काही स्नायू आहेत, तर त्याचं प्रॉपर फ्लेक्शन म्हणजेच ती वळण्याची कॅपॅसिटी ही वाढते. तिसरं आहे आपण पाय सरळ घेऊन टॅपिंग करणं. त्यामुळे काय होतं, तर मांड्याचे जे काही स्नायू आहेत ते बऱ्यापैकी रिलॅक्स होतात. चौथं आहे जे की सगळ्यात महत्वाचं, ते म्हणजे काय, स्क्वॉट्स. स्क्वॉट्स ज्या वेळेला मारतो, म्हणजेच आपल्या भाषेमध्ये उठबशा करणं, तर ह्या उठबशा करण्यामुळे आपलं कमरेचे जे काही स्नायू आहेत आणि थाय मसल आहे, तर ह्या थाय मसल स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर आहे डकवॉक. हे जनरली आठवा महिना संपल्यानंतर करावं. डकवॉक म्हणजेच बदक जसं चालतात असा त्याचा अर्थ आहे. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये जशा बायका फरशी पुसतात ती पोझिशन म्हणजे डकवॉक. ह्यांना परत एकदा आपले लोअर बॅक मसल्स, त्याच्याबरोबर थाय मसल्स आणि पेरिनियल मसल्स हे स्ट्रॉंग होतात. नंतर आहे की आपण बऱ्याच वेळेला स्टेअरकेस चढणं आणि उतरणं, म्हणजेच काय की पायऱ्या चढत जाणे आणि उतरणं. ह्या झाल्या जवळपास सहा प्रकारचे व्यायाम. त्याच्यानंतर आहे मानसिक. आता तुम्ही म्हणाल की मानसिक व्यायाम याचा अर्थ काय असतो? खूप वेळेला असं असतं की कळ कशी द्यायची हे सोशल मीडियाचे व्हिडिओज पाहून शिकलं जातं. मग बऱ्याच वेळेला असं होतं की ह्या गोष्टीचा फायदा आपल्याला होण्यापेक्षा त्याचा तोटा नक्कीच होतो. मग कारण नसताना घाबरणे किंवा अननेसेसरी ओव्हर थिंकिंग करणे, आणि ह्या गोष्टीमुळे खरं तर आपल्याला ज्या गोष्टी सहज सोप्या जमणाऱ्या असतात त्याही जमत नाहीत. म्हणून तिसरी ही महत्वाची एक्सरसाइज ते म्हणजे मनाची एक्सरसाइज. विश्वास ठेवा, ह्या गोष्टी मला जमणार आहेत. आणि सगळ्यात शेवटची आणि खूप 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 महत्वाचं ते म्हणजे काय, आपण आणि आपलं बाळ हे सुरक्षित या जगामध्ये यावं एवढा एकच ध्यास ठेवा. मग कुठल्या पद्धतीने येणार आहोत तो मात्र डिफरंट आहे. कदाचित नॉर्मल होईल, कदाचित सिझेरियन होईल. नमस्कार.